भीमा फेस्टिवलचा कार्यक्रम, त्यानंतर फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारा भीमा कृषी प्रदर्शन, ज्याला लाखोच्या संख्येने शेतकरी बांधव त्या ठिकाणी येतात. शिष्यवृत्ती स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, स्कूलच्या कॉलेजच्या मुलांसाठी, भागीरथी महिला संस्थेअंतर्गत आमच्या आई महिलांसाठी विविध कार्यक्रम भरवून आणतात. आणि मग गेले काही वर्ष झालं क्रीडा आणि खेळाडूंना प्रोत्साहन मिळण्यासाठी शाळेतल्या व कॉलेजच्या मुलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धांचं आपण आयोजन करतो. त्यामध्ये football, basketball, rugby, hockey, karate, fencing, बुद्धिबळ आणि मलखंब असे एकूण 21 खेळांचं स्पर्धा आपण आयोजित करतो. आणि मग खासदार महोत्सवाच्या अंतर्गत यावर्षी भीमा सहकारी साखर कारखान्यावर आपण भव्य अशा कुस्ती मैदानाचं आयोजन केलेलं आहे. कारण महाडिक परिवाराची जी काही ख्याती आहे, महाडिक परिवाराची जी ओळख आहे, ती कुठल्या खेळामुळे असेल तर ती नक्कीच कुस्ती आहे. कारण आमचे आजोबा भीमा कारखान्याचे संस्थापक चेअरमन कैलासवासी पैलवान भीमरावदादा महाडिक हे फार मोठे पैलवान होते. हे आजचे जे दिग्गज पैलवान आहेत ते त्यांना गुरु मानायचे. त्यानंतर ती प्रथा आम्ही कायम ठेवलेली आहे. या दिवसुद्धा मोठ्या प्रमाणात भीमा केसरी ही स्पर्धा कारखान्यावर आयोजित केलेली आहे आणि थोड्याच कालावधीमध्ये या स्पर्धेने मोठं नावलौकिक मिळवलेलं आहे. मागच्या वर्षी आपल्या लक्षात असेल, सिकंदर शेख हे भीमा केसरी झाले आणि त्यानंतर ह्या वर्षी ते महाराष्ट्र केसरी होऊन पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये सामील होणार आहेत. ह्या वर्षी नाविन्य काय जर ह्या स्पर्धेचं असेल तर आपण उत्तर भारत विरुद्ध पश्चिम महाराष्ट्र अशा कुस्त्या आपण निकाली कुस्त्या आपण लावलेल्या आहेत. सिकंदर शेख असतील, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील असतील, उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड, माऊली कोकाटे यांच्या विरुद्ध उत्तर भारतमधले आपण काही पैलवान या ठिकाणी आणणार आहे. बरीचशी उत्सुकता भीमा कारखान्याच्या सभासदांमध्ये किंवा ह्या जिल्ह्यातील अनेक प्रेक्षकांमध्ये, कुस्ती शौकीन जे असतील त्यांच्यामध्ये आहे. राज्यभरातून विविध आखाड्यातून मोठ्या प्रमाणात पैलवान या ठिकाणी कुस्ती करण्यासाठी येणार आहेत. त्याचबरोबर बरेचसे शौकीन कुस्ती बघण्यासाठी येणार आहेत. फार जंगी कुस्त्याचं नियोजन आपण कारखान्या कार्यस्थळावर यावर्षी केलेलं आहे. सर्व पत्रकार बंधूंना पण विनंती करतो, आपण सुद्धा उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवा.
कोण कोण प्रमुख उपस्थित राहणार?